की आता
नाही नाही, बघा ना, बांधिलकी आणि कोकणाचा काय संबंध वाटतो तुम्हाला केवढं?
म्हणजे भावकी आणि कोकणाचा संबंध आहे आपल्याला माहीतच आहे, पण बांधिलकीचा आणि कोकणाचं कसं नातं आहे, काय सांगशील?
हो, खूप खूप डेंजर संबंध आहे. नाही, कसं आहे माहितीये का, आपण जेव्हा सुरुवात केली होती स्ट्रीम्सला वगैरे, तेव्हा माणसांनी मला आपलं करून घेतलंय. मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त ते खूप चांगले आहेत. तर जेव्हा आपण कोकणामधली काही लोक बोलतो, जशी सुरुवात झाली होती आपले प्रदीप भाऊ म्हणा, अभिषेक भाऊ म्हणा, तर यांच्यामुळे ना ओळख झाली कोकणात. मग आम्ही कोकणात याचं निमित्त शोधायला लागलो. आता वर्षातनं 4-4 वेळा कोकणात येतो आणि लोक वेगळीच आहेत इकडची. काय घरातले काय बटाटे बिटाटे कांदेच पार्सल घेऊन देत आहेत ते, कोकणात आपलं ते काय आंब्याचा वगैरे सीझन आला का मग ते आंबेच पाठवून देत आहेत. म्हणजे स्वतःहून गोष्ट करतात. आम्ही म्हणजे नेहमी प्रश्न विचारत असतो एकमेकांना की लोक कोणासाठी एवढं का करतात, आपल्यामध्ये काय असं त्यांनी पाहिलंय की एवढं सगळं प्रेम कशासाठी आहे, मग त्यांना काय फायदा काय आहे फक्त पाहून? या प्रश्नाचं उत्तरच मला भेटत नाही आणि तेही मला देत नाही. ते मला बोलतात तुला नाही कळणार पण राहू दे.
नाही, प्रेम आहे.
प्रेम प्रेम खूप डेंजर आहे.
किती गोड. पण कसं वाटतंय येऊन इथे? छान वाटतंय?
हो हो, छान वाटतं. दुसरं वर्ष आहे सलग.
येस, एक्साइटेड आहात हे कोकण सन्मान बघण्यासाठी?
म्हणजे मुद्दा असा आहे की कोकण सन्मान आहे, तसा तर मी अख्ख्या महाराष्ट्राचा आहे, पण कोकण सन्मान म्हणजे एक वेगळंच प्रेम भेटतं. आता आमचा मुद्दा चालू होता की फ्युचरमध्ये आपल्याला अजून कुठेतरी बोलवतील, पण इथे आपल्याला दरवर्षी यायला लागणार आहे. हा टार्गेट आहे वाटतं. <laughs> लोकेशन बदलत राहणार पण यायला लागणार.
प्रत्येक तालुक्यात जायचंय.
आणि तुम्ही येणार नक्की?
हो हो, नक्की येणार.
Yes, thank you so much. बसा बसा बसा.
धन्यवाद, धन्यवाद.
येस.